हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या मैत्रिणींना, सगळ्यांना संक्रांतीच्या, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आत्ता माझा पोळ्याचा स्वयंपाक झाला आणि आम्ही व्यवसायाची तयारी करतो आहे, कारण खूप उशीर पण झाला होता, त्यामुळे मी माझं पटपट पटपट आवरून घेत होती. आणि त्यानंतर ना आरू माझी बघा मेकअप म्हणजे दाखवत होती, बघत होती मोबाईलमध्ये की, कारण तिथे मी आरसा नव्हता ठेवला, मोबाईलच ठेवलेला. तर ती बघत होती कशी म्हणजे कॅमेऱ्यात बघून हे करत होती. तर आता आम्ही घरातल्या देवाला ओवसला पहिल्यांदा आणि तुळशीला, त्यानंतर ना मग आम्ही आता इथं आमच्या इथे एक म्हसोबाचं मंदिर आहे, तर आम्ही तिथं जाणार होतो ववसायला.
आई आपण या इकडे ग.
तर आमचं आत्ता आवरलं आहे, साडी वगैरे सगळे नेसून झाली आहे माझी. तर ही ऑनलाईन घेतलेली साडी आहे माझी, कशी दिसते मला म्हणजे साडी कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा.
चला चला बाहेर जाऊ.
आणि आत्ता हे माझं आवरलं आहे आणि आम्ही चाललो आता ववसायला, कारण भरपूर उशीर पण झाला होता. आणि आत्ता मी तुळशीला ववसून घेणार आहे पहिल्यांदा, आणि नंतर ना मी म्हणजे इथं म्हसोबाचं मंदिर आहे तिथं जाणार आहे. तर आम्ही आत्ता आलो इथं म्हसोबाच्या मंदिरापाशी ववसायला. तर ववसून घेतला आणि तिथलं ववसून झाल्याच्यानंतर आम्ही आत्ता आलो घरी आणि विडं घ्यायचं घ्यायचे आहेत आम्हाला. तर आईने विड्याचं सगळं सामान व्यवस्थित काढले आणि त्यानंतर ना परत विड्याचं सामान काढून आईंनी आधी मी माझं विडं घेऊन घेतलं आणि नंतर ना देवाला ते पान सुपारी काय ठेवतात ना ते ते ठेवलं. आणि त्यानंतर ना आई त्यांचे विडे घेणार होते. तर आज ना खूप सकाळपासून खूप जास्त काम होतं आणि विडं दुकानात गिऱ्हाईक आले, त्यामुळे मी दुकानात गेलते आणि तेव्हा तेव्हा आईंनी त्यांची विडे घेतले आणि नंतर ना मग राहिलेला मी त्यांना म्हणजे विडे दिला. आणि नंतर ना तर कसा वाटला आमचा ब्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि असा संक्रांत होती आज, खूप छान वाटलं. आणि आम्हाला दोन अडीच तीन वाजल्या घरी यायला, पोहोचून यायला. तर फोटो वगैरे काय काढले नाही. त्यानंतर ना त्या दोघींचं म्हणजे लावून झाल्याच्यानंतर ना मग मी आईंना हळदी कुंकू लावलं, त्यांची त्यांचा विडा म्हणजे ओटी भरली विड्यानी आणि आमचं नंतर ना म्हणजे झालं. आणि नंतर आम्ही थोडेसे म्हणजे जातानाच फोटोशूट केले, ते थोडेसे फोटो काढलेले बाहेर जाऊन. आणि हे ना उभे फोटो काढले त्यामुळे ते दिसत नव्हते. आणि हा आमचा घरी आल्याच्या नंतरचा लुक होता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. तर चला तर बाय. मकर संक्रांतीच्या परत एकदा.